पनवेल-कर्जत नवीन रेल्वे मार्गावरच्या सर्वाधिक लांबीच्या वावर्ले बोगद्याचं खोदकाम पूर्ण झालंय. सर्वात आव्हानात्मक आणि महत्त्वाच्या टप्प्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे जून अखेरपर्यंत पूर्ण होणारा हा बोगदा मुंबई रेल्वे विकास मंडळाच्या काटेकोर नियोजनामुळे मुदतीच्या आधीच पूर्ण झाल्याचं दिसतंय.
पनवेल-कर्जत दुहेरी रेल्वे मार्गाचं काम हे प्रगतीपथावर सुरू आहे आणि आपण सध्या वावर्ले बोगद्याजवळ आहोत. या बोगद्याचं काम पूर्ण झालेलं पाहायला मिळत आहे. पनवेल-कर्जत नवीन रेल्वे मार्गातील सर्वाधिक लांबीच्या या वावर्ले बोगद्याचे खोदकाम आता पूर्ण झाले असून सध्या सर्वात आव्हानात्मक आणि महत्त्वाचा टप्पा असणाऱ्या वावर्ले बोगद्याचे काम पूर्ण झाले असून हा बोगदा जून अखेरपर्यंत पूर्ण होणार होता. मात्र मुंबई रेल्वे विकास मंडळाच्या काटेकोर नियोजनामुळे हे काम मुदती अगोदरच पूर्ण झालेलं आहे. कर्जत हे मुंबई आणि पुण्याला जोडणारे मुख्य ठिकाण आहे. पनवेल ते कर्जत लोकल ट्रेनची सेवा सुरू झाल्यास स्थानिक नागरिकांना आणि मुंबईतील चाकरमान्यांसाठी वाहतुकीचा आणखी एक मार्ग पर्याय म्हणून उपलब्ध होणार असून याशिवाय कर्जत आणि पनवेल पट्ट्यातील लहान गावांमधील लोकांना नोकरी आणि अन्य कामासाठी मुंबई गाठणे देखील सोपे होणार आहे. त्यामुळे जे आव्हानात्मक काम होतं ते सध्या पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळे आता या कामाला प्रचंड प्रमाणात गती येणार असून अनेक नागरिकांच्या नजरा या प्रकल्पाकडे लागलेल्या पाहायला मिळत आहे. हा प्रकल्प कधी सुरू होणार आणि आम्हाला प्रवास करायला कधी मिळणार अशा अनेकांच्या भावना देखील आहेत. शिल्पा नरवडे, पुढारी, नवी मुंबई.